मराठवाड्यातील नांदेड जिल्हा, किनवट तालुका येथील माहूरगडावर श्री दत्तात्रय, श्री रेणुका, अनुसया इत्यादींचे निवासस्थान असल्याने दत्त भक्तांना माहूरची ओढ नेहमीच असते. हे क्षेत्र सद्गुरू दत्तात्रयांचे अवतार स्थान आहे. महासती अनुसयेच्या सत्व परीक्षेसाठी आलेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी संतुष्ट होऊन महासती अनुसया आणि अत्री ऋषी यांच्या विनंतीस मान देऊन याच ठिकाणी त्यांच्या पुत्राच्या रूपाने दत्त अवतार धारण केला. हे क्षेत्र फार प्राचीन क्षेत्र आहे. या क्षेत्रास दत्तात्रयांचे विश्रांती स्थान सुद्धा म्हणतात. रेणुका शिखरापासून तीन मैलावर दत्तात्रयांचे शिखर आहे. येथील दत्त मंदिरात दत्तात्रयांची शिवलिंग स्वरूपात एकमुखी मूर्ती पाहायला मिळते. येथील मंदिरात दत्तांच्या पादुका व महादेव पिंड आहे. दत्त शिखराच्या दक्षिणेस मैल दीड मैलावर अनुसयेचे शिखर असून तेथे अत्री ऋषींचा आश्रम आहे. दत्तात्रेय व अनुसया यांच्या मूर्ती या शिखरावर आहेत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.